राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या निमित्ताने आशिया खंडातील सर्वात मोठी रेडिओ दुर्बीण अशी ओळख जुन्नर तालुक्यातील खोडद येथील GMRT प्रकल्पात विज्ञानप्रेमींची मोठी गर्दी जमली होती. राज्यातील सर्वात मोठं विज्ञान प्रदर्शन इथे भरले असून ते आज उद्या असं 2 दिवस सुरू राहणार आहे. कृषीरत्न अनिल तात्या मेहेर यांच्या हस्ते प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. मागील 19 वर्षापासून इथे विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केले जाते. यंदा राज्यातील 170 शाळा, कॉलेज तसेच 25 नामवंत संस्था व GMRTचे स्वतःचे 10 प्रकल्प प्रदर्शनात मांडण्यात आले आहेत. या प्रदर्शनात सर्वात लक्षवेधी ठरली ती शेतकऱ्यांसाठी बनवलेली बॅटरीवर चालणारी बहुउपयोगी चारचाकी. 5वी ते 7वी, 8वी ते 10वी, डिग्री, डिप्लोमा, BSc आणि अभियांत्रिकी अशा 4 गटांमध्ये प्रदर्शनाची विभागणी केली होती. प्रदर्शनासोबतच रेडिओ दुर्बीण प्रकल्प पाहण्याची संधी असल्याने विज्ञानप्रेमींनी समाधान व्यक्त केलं. प्रदर्शनात GMRT प्रकल्पाचे एक मिनी मॉडेलसुद्धा इथे मांडण्यात आले होते. विज्ञानप्रेमींनी ते पाहण्यासाठी गर्दी केली होती.
आले का? हो.
सगळेजण इथं आला, बरोबर? कुठं आला सगळेजण? अवकाशाचं निरीक्षण करायचं काम GMRT.
किती वेळ असं वाटतं बरं का?
कशा पद्धतीने अभ्यास केला त्याचा बरोबर. तो पण एक काय आहे? तारा आहे.
So-called correlate or mix apply some correction lengthwise and etc. Then you process the data. 900 megahertz. In that frequency range, it receives signal. In this place, you can see.
तर ही इलेक्ट्रिक व्हेकल आहे आणि ही युजेस ॲग्रिकल्चर आणि हँडिकॅप लोकांसाठी होते. ॲग्रिकल्चरमध्ये असं आपण खत बियाणे वगैरे आणायला जातो गावात, ते हिच्यावरती माउंट करून आणू शकतो आपण, किंवा आपण शेतात वगैरे जायचं असेल तर त्याच्यावरती पण माउंट करू जाऊ शकतो. त्याच्यानंतर मागून त्याच्या आपण ट्रॉली वगैरे ॲडजस्ट करू शकतो त्याच्यात, आणि ट्रॉली माउंट केल्यानंतर शिपायला पण वगैरे युजेस होऊ शकतो त्याचा.
बॅटरी सिस्टीम काय त्याला?
Sir, battery system motor 48 volt 1000 वॅटची आहे. बॅटरी सिस्टीम 12 व्होल्ट 12 एम्पियरच्या 4 बॅटरी अरेंज केलेल्या आहे सिरीजमध्ये.
किती वेळ बॅटरी बॅकअप आहे?
सर, एकदा फुल चार्ज केल्यावरती 30 किलोमीटर इझिली जाते ती.
काय खर्च अपेक्षित आहे बनवायला?
30,000.
थोडी थोडी रेस द्या.
आणि दोन्ही ब्रेक आहेत ना?
हां, चालेल. स्लो स्लो द्या, एकदम स्लो स्लो. दादा, बाजूला.
आणि तिकडची इंटरनल लेफ्ट साईड.
सर, हँड्स हो गया. नाही सर, पुढं मागे.
शेतीच्याद्वारे कमीत कमी जागेत आपण जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकतो. गायांचा गोठा आपण गाया वगैरे पाळून त्यांच्या दुधाच्या उत्पादनाद्वारे आपण पैसे कमवू शकतो.
बॅटरी. काहीतरी रेस सोडतं असं म्हणून काहीतरी सोडतं, पण सोडतं.
You recover 90 rupees, then 10 rupees you are losing. You spend 100 rupees, if you can recover 200 rupees, then 100 rupees is a profit.
Which will not fall down.
अरे, मी जरा मागे थोडा.
Center of gravity. The mean location of gravitational force acting on a body is center of gravity. Center of mass is the mean location of
In boiler section to convert it into steam, which will generate electricity through turbine. Exhaust gases, they pass through this scrubber section, which can absorb these gases to prevent harmful emission in the atmosphere and converted ash can before deep diving any further, I would like to discuss one of the discussed phenomena, global warming. When sun rays comes to the Earth's surface, it gets absorbed by Earth, and few of them get reflected again to atmosphere. Ideally, it should go beyond the Earth's atmosphere layer, but due to greenhouse gases, it gets trapped by those gases, because of which Earth atmosphere temperature increases. But why we are worried for temperature increases? Is it will affect on our health, wealth very dangerously, because of which flooding.
वगैरे आणायला जातो गावात, ते हिच्यावरती माउंट करून आणू शकतो आपण किंवा आपण जर शेतात वगैरे जायचं असेल तर त्याच्यावरती पण माउंट करू जाऊ शकतो.
केल्या जातात. फीडमध्ये लहरींचे सिग्नलमध्ये रूपांतर केले जाते. ते सिग्नल पल्सारकडून आलेले सिग्नल ज्यावेळेस रेडिओ दुर्बीण दाखवण्यात आलेली आहे केली जाते आणि डेटा रेकॉर्ड केला जातो. आदिम काळापासून करत.
हे थांबा रे जरा.
Thank you.
पण तुम्हाला एक छोटी दुर्बीण म्हणजे जी आपण डोळ्याने पाहतो ती 8%पेक्षा पुढचं ब्रह्मांड तुम्हाला दाखवतो. पण तो आहे रेडिओ लहरी आणि तो खूप सूक्ष्म स्वरूपात येतो, सगळे फिल्टर करून. मग ते खूप सूक्ष्म स्वरूपात हे जे ठिकाण आहे एक नॅचरल प्रोटेक्शन आहे. या ठिकाणी रेडिओ ॲक्टिव्हिटी कोणत्या नाही. जमीन सरकारने तुम्ही लोकांनी दिली आणि इथे इंडस्ट्रीज नव्हती तेव्हा त्या इंडस्ट्रीजमधनं मग ह्या ज्या डिश आहेत ह्या काय करतात, हा ज्या सरफेस आहे ह्याच्यावरती रेडिओ लाईट आहे. म्हणजे आता तुम्ही म्हणाल हायड्रोजन पाहता येतो का, तर हायड्रोजन डोळ्याने पाहता येत नाही, पण हायड्रोजन पाहण्यासाठी एक किंवा 21 सेंटीमीटर डिटेक्शन, पण ते शक्य नाही. म्हणून अशा त्यांना सिस्टमॅटिक आपण छोट्या छोट्या स्वरूपात केल्या. पण जेव्हा तुम्ही सगळा डेटा जेव्हा तशा इमेज आहे तेव्हा ती एक इमेज तुम्हाला 25 किलोमीटर डायमीटरच्या रेडिओ टेलिस्कोपची मिळाली असा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून लो फ्रिक्वेन्सी, कारण ही जगातली सर्वात मोठी रेडिओ दुर्बीण आजही आहे. तर आपल्याकडे पल्सार नावाचा एक घटक आहे. पल्सार अशा इतकी ॲक्युरेसी म्हणजे अगदी साधं आहे, तुम्ही बादलीवर पाणी घ्या, त्यात एक थोडे थेंब टाका, किती उंची वाढेल, ॲक्युरेटली काम.
खूप ॲक्युरसी आहे त्या अँटिनामुळं आणि जी मोठी ज्या मोठ
आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या भागात हे असल्यामुळे अंडरग्राऊंडनी कंट्रोल आहे. इथे वायफाय वापरायचं नाही किंवा तुम्हाला आपलं इस्रोचं पण सेंटर इथे, इस्रो बरोबर ते आपण खूप करार केलेले आहेत, त्यांच्याबरोबर ते पण काम आहे. देशातील अनेक देशांशी आपले संपर्क आहे. आता इथे ऑफकोर्स आपला भारत सरकारचा प्रोजेक्ट आहे, तर हे जर का तुम्ही
मी Gadge Pranay Dhananjay, this is a me Samarth polytechnic representative करत आहोत.
ही इलेक्ट्रिक व्हेकल आहे. ही जास्तीत जास्त यूज फार्मर्स आणि हँडिकॅप लोकांसाठी होते. फार्मरसाठी यूज असा, आपण गावात खत किंवा बियाणे वगैरे आणायला जातो, हिच्यावरती माउंट करून आणू शकतो आपण. आणि हिला असं मागं वगैरे ट्रॉली सिस्टीम करू शकतो आपण. 500 kg load gain करते ती.
आणि काय बॅटरीवरती आहे?
हा, बॅटरीवरती आहे.
थोडा वेळ.
सर, तुम्हाला चालवता येईल? हां.
नाही, याला वळवायचंय कसं पण?
सर, हे हँड्सवरती आहे अरेंजमेंट.
आणि ब्रेक दोन्ही ब्रेक आहे ना फक्त?
असं नाही सर, पुढं मागे. पुढे मागे सर.
न्यायचे.
हां, सर, वळवलं नाही तरी चालेल, फक्त थोडी थोडी रेस द्या. हां.
आणि दोन्ही ब्रेक आहेत ना?
हां, चालू आहे. स्लो स्लो द्या, एकदम स्लो स्लो.
चला सर, जाऊ दे.
रिवर्स टाक, रिवर्स टाक.
थांबा सर. सर, इथं रिव्हर्सचा स्विच आहे.
आता येईल मागे.
हां दादा, बाजूला ना सर. हँड्स हो का?
हँड सर, हा, ते सरळ ठेवायचं.
नाही सर, पुढं मागे आहे. बंद कर.
Thank you, very nice.
हां, thank you.
गेली 22 ते 24 वर्षापासून GMRT या ठिकाणी आपण विज्ञान दिन आयोजित करतो. त्याचं प्रामुख्यानं कारण आहे की जगातली सर्वात मोठी रेडिओ दुर्बीण जेव्हा आपण पाहण्यासाठी येतो, तेव्हा एक मान उंचावणारी कामगिरी जेव्हा केली जाते, तेव्हा अनेकांना माहिती असेल की आत्मनिर्भर भारत किंवा मेक इन इंडिया किंवा मेड इन इंडियाचं उत्तम उदाहरण GMRT आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत नसेल, भारतातील लोकांनी, भारतातील तंत्रज्ञानांनी आणि इथल्या भारतातील नागरिकांनी GMRT हे जगातलं सर्वात मोठं स्थान निर्माण केलं. अभिमानाची गोष्ट आहे की नाही? आणि यामध्ये आता भविष्य काय आहे ते सांगण्यासाठी विज्ञान दिन आहे की अत्यंत मोलाचं काम भारतामध्ये विज्ञानामध्ये होत असतं. त्या सगळ्या बाबींचा एका ठिकाणी ग्रामीण भागामध्ये त्याचा तुम्हाला फायदा व्हावा, ते पाहता यावं, त्याच्यातनं करिअरबद्दलची प्रेरणा घेण्यात यावी, याच्यासाठी आपण हा विज्ञान दिन साजरा करतो. आणि मला सांगायला आश्चर्य वाटतं तात्या, जेव्हा सुरुवातीला आम्ही जॉग्राफी, जिओलॉजी ही सगळी डिपार्टमेंट्स घेऊन यायला लागलो, मला इथे कळलं की खूप मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा इथल्या विद्यार्थ्यांना झाला, वेगवेगळ्या ब्रँचमध्ये गेला. आणि याचं एक उत्तम उदाहरण मी सांगतो, आणि ते खरं म्हणजे आपल्या GMRT science डेचं एक उत्कृष्ट प्रॉडक्ट आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. चाकणमधील एक प्रतीक कड नावाचा विद्यार्थी आपल्याकडे लिटल न्यूटन्स ग्रुप म्हणून यायचा. सातवीपासून तो GMRT विज्ञान दिनाच्या नंतर तो सातत्याने आमच्याशी बोलत राहायचा, काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. BSc physics झाल्यानंतर इथेच आपल्या भागात त्यांनी MSc atmospheric science केलं पुणे विद्यापीठातनं. तो Indian Institute of Tropical Meteorology आपल्या इथे स्टॉल असतो, त्या स्टॉलच्या तो सानिध्यात आला आणि त्यांच्या सहकार्यानं तैवानमधल्या विद्यापीठात त्यांनी PhD पूर्ण केली.
तैवानमध्ये. आणि आज मला खूप अभिमान वाटतो, आत्ता खूप नुकताच भेटलो मागच्या आठवड्यात, नॉर्वे सरकारनी त्याची climate change and environmental scientist म्हणून नेमणूक केली आणि तो आता नॉर्वेमध्ये काम करतो. तो आपल्या GMRTचा विद्यार्थी आहे. आणि हे सांगण्याचं तात्पर्य की तुम्हाला सगळ्यांना हे संधी आहे. आपण 28 फेब्रुवारीला विज्ञान दिन साजरा करतो, कारण सर CV Raman यांच्या परिणामाला एक नोबेल पारितोषिक मिळालं. GMRT सारख्या अनेक शास्त्रीय संस्था आता आपली वाट बघतायत की तुमच्यापैकी एक शास्त्रज्ञ जो भारतीय आहे, भारतीय वंशाचा आहे, भारताच्या शास्त्रज्ञाच्या लॅबमध्ये काम करून जेव्हा भारताला एक नोबेल पारितोषिक मिळवून देईल, ज्या दिवशी तो तुमचा शोध प्रबंध जाहीर होईल, ज्याला नोबेल पारितोषिक आहे, ती तारीख इथून पुढे भारतीय विज्ञान दिन म्हणून साजरी केली जाईल. हेही मोठं तुमच्यासाठी आव्हान आहे आणि ते तुम्ही स्वीकाराल. मी सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करून आजचे जे आपले प्रमुख अतिथी आहेत त्यांचा खरं म्हणजे माझ्यासारख्याला सूर्याला
मी असल्यामुळं आणि या ठिकाणी सूर्यप्रकाश आहे. आज आपण पूर्वी पाहत असतो की वीज आता पवनचक्क्या सुरू झाल्या, विंड एनर्जी आली का आपल्याला त्याच्यापासून वीज तयार करायला आपण लागलो. त्याचप्रमाणे हायड्रो एनर्जी आहे, पाण्यापासून वीज तयार करायला लागलो. आणि आता सोलर एनर्जी जी आहे, मी जे मगाशी म्हणालो की आपण सूर्यप्रकाशाचा आपण हार्वेस्टिंग करतो, सन रेज हार्वेस्टिंग आहे, त्याचा उपयोग करून आता सोलरमध्ये आपण खूप मोठं काम करायला सुरुवात केलं. त्यामुळं आज आपलं जे औद्योगिकरण आहे, रेसिडेन्शियल जो भाग आहे, जे काही आपलं आज वस्त्या, मानवी वस्ती नागरीकरण वाढत चाललं आहे, त्याच्याकरता लागणारी जी वीज आहे ती सूर्यप्रकाशापासून मिळवते. मग आपल्याला काय पाहिजे की आपल्याला नवीन नवीन इन्व्हेन्शन करायला लागतं. हा या प्रदर्शनाचा मूळ उद्देश सोळंकी साहेबांनी आणि ईश्वरचंद्रांनी केला आहे, तो म्हणजे नवीन इन्व्हेन्शनाला प्रोत्साहन द्यावं. त्यांनी मागाशी आपल्या भाषणात सांगितलं की आपल्यातला जो मुलगा आहे तो आज नॉर्वेला गेला आहे, आज सायंटिस्ट म्हणून नॉर्वेला काम करतोय आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि पर्यावरणामध्ये. अशा प्रकारचे सायंटिस्ट या ठिकाणी निर्माण व्हावेत आणि या तुम्हाला प्रोत्साहन मिळावं आणि या प्रोत्साहनातून आपल्या देशाच्या प्रगतीला फार मोठा हातभार तुमच्या सगळ्यांकडनं लागावा. आणि विद्यार्थी दशा ही जी आज वय आहे की साधारण वयाच्या 14पासून ते 20 वयापर्यंत आपण ज्याला म्हणतो की ट्रान्सफॉर्मेशनचं एज आहे, याच्यामध्ये जीवनामध्ये फिजिकल मेटाबॉलिटिक ॲक्टिव्हिटीज होऊन ट्रान्सफॉर्मेशन होतं. त्याच वेळेला बुद्धीचा विकास करण्याची संधी या वयामध्ये फार मोठी असते. आणि या वयामध्ये विद्यार्थ्यांना मध्ये जर विज्ञान रुजवलं तर विद्यार्थी अंधश्रद्धेकडे जाणार नाहीत.
अंधश्रद्धा श्रद्धा ह्यामध्ये फरक आहे. विज्ञान हा अंधश्रद्धा देत नाही, विज्ञान अंधश्रद्धा दूर करतो. आणि खरं वास्तव चित्र आपल्यासमोर जर आलं तर आपण वास्तवाला सामोरं जाऊ शकतो. समाजातील येणाऱ्या किंवा तुमच्या वैयक्तिक जीवनात येणाऱ्या अडचणी विज्ञानाच्या माध्यमातून आपण सोडवल्या जाऊ शकतात. जसं आपण म्हणतो की आता आपण पूर्वीच्या काळ आपण जर घेतला, एक तुम्ही जर 100-150 वर्ष मागं गेलात तर त्यावेळेला असलेल्या विज्ञानातलं जे काय औषध उपचार होते ते सर्वसामान्य माणसांपर्यंत पोचत नव्हते. सर्वसामान्यपर्यंत पोचत नसल्यामुळं अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन माणसं आरोग्याचे आजार करत होते. मनुष्याचं आयुर्मान हे कमी होतं. आज आपलं आयुर्मान 65वर गेलेलं आहे, म्हणजे 20 वर्ष आपलं आयुर्मान वाढलेलं आहे. आज जर आपण पाहिलं तर 45-48च्या दरम्यान त्या काळात लोक जगत होती, फार दीर्घ आयुष्य असणारी लोक फार कमी होती. पण आज विज्ञानाच्या साहाय्याने तुम्हाला आयुर्मान पण वाढले, शेतीचं उत्पादन वाढलं. आज आपली देशाची लोकसंख्या 140 कोटीच्या आसपास गेली. जगातला नंबर 1ला आपण आता जाऊ असं लोकांचं म्हणणं आहे. स्टॅटिस्टिशियन सांगतात की भारत आता जगाचा सगळ्यात एक नंबरचा पॉप्युलेशनचा देश होणार आहे, लोकसंख्येचा देश होणार. मग या सगळ्या देशातील लोकांना असलेली भूकबळी, उपासमारी ही गेली. 1943चा बंगालचा जो दुष्काळ पडला त्या दुष्काळामध्ये प्रचंड मनुष्यहानी झाली, कारण अन्नधान्य नव्हतं, साधन सामुग्री, रेल्वेचे वाहतूक साधनं नव्हती, जी होती ती अपुरी होती, त्यामुळे ट्रान्सपोर्टेशन नव्हतं. आज विज्ञानाच्या युगामध्ये आज खूप गती आली. ही गती इतकी आली की आज इलेक्ट्रॉनिक सारख्या वीज चमकावीच्या वेळात तुम्ही आम्ही बोलू शकतो. आज आपण जे मोबाईल बघतो ही विज्ञानाची क्रांती आहे. ही विज्ञान तुम्हाला सांगते, मोबाईलच्या द्वारे तुम्ही बोलू शकता, तुम्ही लाईव्ह टॉक करू शकता, बोलू शकता. तुमच्या परदेशात असलेल्या किंवा तुमच्या घरापासून दूर असलेल्या व्यक्तीशी तुम्ही सुसंवाद प्रत्यक्षात मोबाईलच्या द्वारे करू शकता. निरनिराळे ॲप तयार झालेत. आता इस्रोचे सायंटिस्ट माझ्याशी बोलत होते की आज एवढ्या प्रकारचे सॅटेलाईटवरती सोडलेले आहेत, त्या सॅटेलाईटचा उपयोग हा देशातील लोकांच्या प्रगतीकरता विज्ञानाच्या माध्यमातून करण्याकरता करताय. आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स माध्यमातून आज आपली शेती तोट्यात आहे आपण असं नेहमी म्हणतो. नाही, विज्ञान जर आलं आणि जर शेतकऱ्यांना कळलं की किती ठिकाणी कांद्याची लागवड झालेली आहे, किती क्षेत्र आहे, बाजारात किती कांदा येणार आहे आणि आपल्या देशाचं कन्झम्पशन इतकं आहे आणि उरलेला कांदा किती सरप्लस होणार आहे त्याच्यावर जर नियंत्रण करू शकलो, स्टोरेज आपण करू शकलो, तर त्या कांद्याचं एक उदाहरण म्हणून मी आपल्याशी बोलतोय, ते आपल्याला त्याच्यावरती नियंत्रण होऊन शेतकऱ्यांना दोन पैसे कसे मिळतील याला विज्ञानाची किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सची कास करणं याकरता आपल्याला काम आहे. आणि इस्रोचे आज निर्णय विचारत आहे. इस्रो आज कुठल्या समुद्रामध्ये, कुठल्या भागामध्ये, कुठल्या परिसरामध्ये मासे आहेत हे सुद्धा आज सॅटेलाईटद्वारे सांगू शकतं. एवढं विज्ञान आज पुढं गेलेलं आहे आणि विज्ञानाने माणूस सक्षम सबल होतो, त्याची आर्थिक प्रगती होते. म्हणून आज आपण युरोपकडं पाहतो किंवा अमेरिका पाहतो किंवा जपान पाहतो, तैवान पाहतो किंवा तुम्ही कोरिया आपण पाहतो, ही सगळे देश विज्ञानाच्या साहाय्याने पुढे गेले आणि भारतसुद्धा आत्मनिर्भर करण्याचा आपला पंतप्रधानांनी जी घोषणा केलेली आहे त्या आत्मनिर्भर आपण कधी होऊ? आपण विज्ञानाच्या साहाय्यानेच आत्मनिर्भर होऊ. आणि आत्मनिर्भर झालेला भारत म्हणजे आजची समोर बसलेली युवा पिढी आहे. या युवा पिढीला शक्ती देण्याचं काम सायन्स म्हणून करतंय आणि हे करण्याचं काम करत असताना आपल्या परिसरातील सर्व शाळा, त्या शाळेतील सर्व प्राध्यापक वर्ग, नंतर त्या ठिकाणी असणाऱ्या प्रयोगशाळा, त्या प्रयोगशाळेमध्ये विद्यार्थी करत असलेले विविध प्रयोग आहेत, या प्रयोगाला मूर्तमंत स्वरूप देऊन या ठिकाणी GMRTने आपल्याला एक संधी आणि दालन या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि या दालनामध्ये निश्चितपणे तुम्ही तुमचे प्रदर्शनामध्ये मांडण्याकरता आणलेले निरनिराळे एक्झिबिट्स असतील, प्रकल्प आणलेले असतील, ते प्रकल्प इतरांनी सुद्धा बघितले तर त्यांना सुद्धा ते चार्ज होतात. जसं आपण एक नेहमी असं म्हणतो की माझ्या मोबाईलची बॅटरी डाऊन झाली, आपण चार्ज करतो, रिचार्ज करतो. या विज्ञान प्रदर्शनामध्ये तुमच्या सगळ्यांची बौद्धिक क्षमता वाढवण्याकरता एक चांगलं दालन यांनी केलं आहे. हे आपण सतत आपल्या जीवनामध्ये अवलंबित करत असतो. आणि असं म्हटलं जातं की गरज ही शोधाची जननी आहे. जशी आपल्याला गरज पडते तसं आपण शोध घेत जातो, त्या परिस्थितीवर मात करत असतो. अगदी माणसाच्या उत्क्रांतीपासून जर आपण विचार करत गेलो तर ती उत्क्रांती ही अशी गरज निर्माण झाली तशी ती वेगाने तुमची माणसानेच ती आत्मसात केली आणि त्याच्यामुळं मनुष्य समाज हा समाजामध्ये त्याचा वावर जास्ती मोठ्या प्रमाणात सुरू झाला. माणूस कम्युनिकेशन करता, संवादाकरता भाषा शिकला, भाषेतून संवाद सुरू झाला, मग संवादातून साहित्य तयार झालं आणि साहित्यातून संस्कृती आली आणि संस्कृतीतून मनुष्य समाजाचा विकास झाला. हे सगळं विज्ञानाशी निगडीत आहे. आपण म्हणतो विज्ञान काय करतं, विज्ञान तुम्हाला लाईट देतं. विज्ञानाचं लाईट म्हणजे काय हे तुम्ही त्याच्यातनं समजून घेता आणि हे विज्ञान तुम्हाला सातत्याने अंधकारापासून उजेडाकडे घेऊन जातं. विज्ञान नसेल तर अंधकारच आहे. विज्ञान आहे म्हणून आपल्याला उजेड दिसतो, आपल्याला रस्ता दिसतो आणि रस्त्याने आपण चालू शकतो. हे विज्ञानाचा चमत्कार आहे. आणि खऱ्या अर्थाने मग शेती असो, तुमचा कुठला उद्योग व्यवसाय असो, कुठली कारखानदारी असो, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला विज्ञानाची जोड घेतल्याशिवाय तुमची कारखानदारी चालू शकत नाही. आज आपण असं पाहतो की जायंट ही जी टेलिस्कोपिक आहे त्याचा आत्ता सोळंकी साहेबांनी उल्लेख केला. मी दिल्लीला काही कामाकरता म्हणून गेलो होतो की आमच्या द्राक्षामध्ये काही मॉलिक्युल्स आम्हाला इम्पोर्ट करायचे होते, म्हणजे औषधं इम्पोर्ट करायचे होते. आणि त्या कमिटीचा एक सदस्य होतो मी तिथं, की प्लांट प्रोटेक्शन ॲडवायझरकडे आम्ही गेलो होतो. म्हणजे जो पीक संरक्षणाच्या बाबतीत आपल्या केंद्र सरकारला नेहमी सल्ला देत असते ती प्लांट प्रोटेक्शन ॲडवायझरी कमिटी असते की कुठले मॉलिक्युल्स आपल्याला हितकारक आहेत, कुठले नको आहेत हे पाहत असतं. कारण आपल्याला ह्युमन हेल्थ म्हणजे माणसाचं आरोग्य, वनस्पतीचं आरोग्य आणि वनस्पतीवरती अवलंबून असणारे कीटकसुद्धा जगले पाहिजेत. म्हणजे विशेषतः मधमाशा, ज्या मधमाशामुळं खरं म्हणजे आपलं जीवन, आपण आज अन्नधान्य खातो ते मधमाशामुळं खातो, त्या मधमाशांचं संरक्षण झालं पाहिजे. नंतर बायोलॉजिकल बॅलन्स राहिला पाहिजे. अशा दृष्टिकोनातनं त्याचा विचार करणारी समिती असते आणि त्याच्यामुळं प्रेझेंटेशन केलं. आणि सहज मग मी त्यावेळेला आपल्या सायन्स अँड टेक्नॉलॉजीचे मिनिस्टर शिवराज पाटील चाकूरकर होते आणि आम्हाला त्यावेळेला आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवारसाहेब होते आणि त्याबरोबर बलराम जाखर आमचे मित्र होते, ते कृषी मंत्री होते. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही जरा चाकूरकर साहेबांची गाठ घ्या, त्यांनी तुम्हाला बोलवलं आहे म्हणून. मग शिवराज पाटील चाकूरकरांकडे मी गेलो, ते सायन्स अँड टेक्नॉलॉजी मिनिस्टर होते, त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो. ते मला म्हणाले तुम्हाला एक चांगली बातमी द्यायची. मी म्हटलं कसली बातमी घ्यायची? तुम्ही म्हटले काय जुन्नरचे ना? म्हटलं हो मी जुन्नरचा. ते म्हटले तुमच्याकडे जायंट टेलिस्कोपिक रेडिओलॉजी ही मोठी दुर्बीण आम्ही बसवणार आहे आणि आम्ही प्राधान्याने जुन्नर तालुक्याच्या खोडदची निवड केलेली आहे.
तोपर्यंत हा प्रोजेक्ट आपल्याकडे येणार आहे असं कोणाला माहीत नव्हतं. आणि खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्याचं भाग्य की आपल्याला हा प्रोजेक्ट आपल्या तालुक्याला आला आहे. ह्याच्यामध्ये असणारे बरेच पॅरामीटर्स कदाचित आता सोळंकी साहेब किंवा डॉक्टर ईश्वरचंद्र आपल्याला सांगतील समजून की इथं जे भौगोलिक त्याचं जे स्थान आहे ते स्थान महात्म्य खूप मोठं आहे. तसं आपण म्हणतो की पंढरीचा विठोबा पंढरीलाच का, तर ते स्थान महात्म्य आहे तिथे, म्हणून पंढरपूरचा पांडुरंग तिथं आहे. तसा हा विज्ञानाचा पांडुरंग आपल्याला त्यांनी इथं खोडदमध्ये आहे, एवढी शक्ती या खोडदची आहे म्हणून तो या ठिकाणी आला आहे. आणि खऱ्या अर्थाने या पांडुरंगाने विज्ञानाची पंढरी या ठिकाणी तयार केली आणि विज्ञानाच्या पंढरीमध्ये तुम्ही आम्ही सगळेजण आज सद्भावनेने त्या पंढरीमध्ये येऊन आपण आपल्याला पवित्र करून आपले विचार शुद्ध करून हे सायन्सकडं आपण मोठ्या दिमाखात चाललेलो आहे. आज सायन्स आपल्याला एवढी प्रगती विज्ञानाची झाली, या प्रगतीमध्ये विज्ञान आणि आपण ह्याची कास आपण धरायला शिकलं पाहिजे. मी सोळंकी साहेबांनी यांना सगळ्यांना धन्यवाद देतो, डायरेक्टर साहेबांना, की गेले 25 एक वर्ष झाली या ठिकाणी विज्ञान प्रदर्शन आपण भरवता. विज्ञान प्रदर्शनामध्ये आपले विविध शाळांचे, विशेषतः आंबेगाव जुन्नर तालुक्यातील विद्यार्थी आणि शाळा त्याच्यामध्ये सहभागी होतात आणि सहभागी होत असताना एक नवीन विज्ञानाचे आविष्कार आपल्याला त्याच्यातनं दिसतात आणि विज्ञानाचे आविष्कार अशा पद्धतीने त्याची मांडणी केली असते की पंचमहाभूतं जे आहेत ती पंचमहाभूतं कुठली आहेत? वारा आहे, वायू आहे, तेज आहे, आप आहे, सूर्य आहे आणि पाणी आहे. ह्या पाचीची एनर्जी सोर्स आपल्याला महत्त्वाचा आहे, कारण हे एनर्जी सोर्स देणारी स्रोत जर पृथ्वीवरचा जर सूर्यप्रकाश मावळला तर जीवन आपलं नष्ट होऊन जाणार आहे. म्हणून सूर्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आज मी ज्या वेळेला निर्यातीचं काम करायला सुरुवात केली, द्राक्षाची निर्यात झाली, आंब्याची निर्यात सुरू झाली, भाजीपाल्याची निर्यात सुरू झाली, निरनिराळ्या फळ पिकांची निर्यात सुरू झाली, त्या युरोपीय देशामध्ये ते नेहमी म्हणायचे, India is harvesting sun energy, India is harvesting sun energy. आणि ही सन एनर्जी म्हणून आम्हाला फळं मिळतात, कारण युरोपमध्ये 6 महिने काहीच पिकत नाही, थंड प्रदेशामध्ये पिकत नाही. आपल्याकडं 12ही महिने सूर्यप्रकाश आहे, म्हणून आपली बुद्धी सूर्या एवढी प्रखर आहे, तेजोमय आहे. म्हणून भारताला मोठा ऐतिहासिक पौराणिक वारसा आहे.
सर, ही इलेक्ट्रिक व्हेकल आहे आणि ही युजेस ॲग्रिकल्चर आणि हँडिकॅप लोकांसाठी होते. ॲग्रिकल्चरमध्ये असं आपण खत बियाणे वगैरे आणायला जातो गावात, ते हिच्यावरती माउंट करून आणू शकतो आपण, किंवा आपण शेतात वगैरे जायचं असेल तर त्याच्यावरती पण माउंट करू जाऊ शकतो. त्याच्यानंतर मागून त्याच्या आपण ट्रॉली वगैरे ॲडजस्ट करू शकतो त्याच्यात, आणि ट्रॉली माउंट केल्यानंतर शिपायला पण वगैरे युजेस होऊ शकतो त्याचा.
बॅटरी सिस्टीम काय त्याला?
Sir, battery system motor 48 volt 1000 वॅटची आहे. बॅटरी सिस्टीम 12 व्होल्ट 12 एम्पियरच्या 4 बॅटरी अरेंज केलेल्या आहे सिरीजमध्ये.
किती वेळ बॅटरी बॅकअप आहे?
सर, एकदा फुल चार्ज केल्यावरती 30 किलोमीटर इझिली जाते ती.
काय खर्च अपेक्षित आहे बनवायचा?